नमस्कार मित्रांनो, Mahiti Suvidha या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की लाडकी बहिण योजना मे महिन्याचा हप्ता लाभार्थींना कधी मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती प्रथमच आला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल पर्याय निवडा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण करण्याबाबतचा हा 23 मे 2025चा शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागात संदर्भाधीन 3 क्रमांक अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, या संबंधित आपण शासन निर्णय खाली पाहू शकता. म्हणजेच मे महिन्याचा जो हप्ता आहे तो मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात निधी ही तरतूद करण्यात आली होती. तर मित्रांनो, आदिवासी घटक कार्यक्रमांतर्गत अनुसूचित जमाती घटकासाठी मागणी क्रमांक T5 मधील मुख्य लेखा शीर्षक 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण या मुख्य लेखा शीर्षकाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता अक्षरी रुपये 335 कोटी 70 लाख फक्त इतका निधी प्रशासकीय विभागाप्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जो निधी आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता वितरित केला जाणार आहे. तर लवकरच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. तुम्हाला जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.